सार्वजनिक निवडणुका दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर उरण पंचायत समितीची आरक्षण सोडत सोमवारी पार पडली. या सोडतीकडे तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष, इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्त्यांचे लक्ष लागले होते. पंचायत समिती सदस्यपदासाठी एकूण आठ गणांची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली असून यात महिला आणि ओबीसी वर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आले आहेत. उरण पंचायत समितीमध्ये झालेल्या या सोडतीनुसार नवघर सर्वसाधारण ओबीसी, बेंडखळ सर्वसाधारण, जासई सर्वसाधारण महिला, चिर्ले महिला ओबीसी, केगाव सर्वसाधारण, सांजे सर्वसाधारण, चिरनेर सर्वसाधारण महिला, आवरे सर्वसाधारण महिला असे आरक्षण जाहीर झाले. या सोडतीनंतर स्थानिक राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून अनेक विद्यमान सदस्य तसेच नवोदित इच्छुकांच्या उमेदवारीवर त्याचा थेट परिणाम होणार आहे. महिलांना आणि ओबीसी समाजातील उमेदवारांना यंदा अधिक संधी मिळाल्याचे दिसून येते. सोडत प्रक्रियेदरम्यान प्रशासनाच्या वतीने पारदर्शकता राखण्यात आली. निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण प्रक्रिया सुरळीत पार पाडली. यावेळी अनेक इच्छुक राजकीय नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.